दैवत श्री गणरायाला वंदन करून सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री ओंकार नवयुग शिवगणेश मित्र मंडळ धर्मवीर छत्रपती संभाजी चौक रेंदाळ महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज व सार्वजनिक गणेशोत्सवाचे आद्य जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. लोको, तंत्रज्ञान किती विकसित झालं तरी परमेश्वराचं अस्तित्व स्वीकारावंच लागतं आणि म्हणूनच चालू वर्षी श्री ओंकार नवयुग शिवगणेश मित्र मंडळ धर्मवीर छत्रपती संभाजी चौक रेंदाळ सविनय सादर करीत आहे एक भक्तिप्रधान सजीव देखावा श्री संत बाळूमामा, श्री संत बाळूमामा, श्री संत बाळूमामा, श्री संत बाळूमामा, श्री संत बाळूमामा.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
मायापा, अरे मायापा, आहेस का घरात?
हा, अरे कोण बिरू? अरे काय बिरू, एवढ्या येरवळी कसं काय? काय काम तरी काय काढलंच म्हणायचं?
काम कशाचं आणि काय? अहो आपली वारी नव पंढरीची, म्हणून म्हटलंय.
होय.
बाळू, ए बाळू, अगं बाई कुठे गेला म्हणायचा यो बाळू? अहो आपल्या बाळूला कुठं पाहिलं का?
बाळू, सगळ्या गावाची टाळू फोडायला लागलाय तुझा बाळू.
काय बोलतोस लेका, लेकरू आहे तुझं ते.
लेकरू कुठलं, भूताचा वस आहे, भूताचा वस. आगा येता जन्माला आलाय तो आमच्या पोटाला. कसलं येडा हाय. अरे सगळं गाव कावलंय त्याला. जसं श्रीकृष्णाचा अवतार असल्यावानी गावच्या बायकांचं पाण्याचं माठ फोडतंय. परवा त्या हनुमा पाटलाच्या बैलाची शिपूट पिरगळली, बैल नांगरी सकट पळाला त्याचा. काय काय करामती ह्याच्या तुला काय सांगू बाबा.
अरे बारकाय अजून ते, समज नाही त्याला.
हा असू दे असू दे, तरी देवरूपच आहे माझा बाळू. आता कुठे गेला असेल बाई म्हणायचं यो बाळू? ए बाळू, अहो जरा हुडकून तरी आणा की त्याला.
होय, तेवढंच काम उरलंय आता. चल बाबा बिरू, कुठं दिसतो का बघूया आमचं कार्ट.
चला चला.
बाळू, अरे बाळ्या,
अरे बाबा, बाळू, ए बाळू, काय बघावं ते नवलच. बाळबा हाय का? पुण्यांदा काट्या कुठे झोपलास तू?
अहो काट नव्हतं ते, गादी आहे ती माझी गादी. आणि या गादीवर बसून स्वर्गातनं फिरून आलोय. पार तुझ्या देवाधिकांसंग गप्पा मारून आलोय.
ऐक ऐक, येड्याला लागलं चळ आणि शाण्याला म्हणतंय माझ्या मागणं पळ. घाल त्याच्या पेकटात लात बघू.
घाबर मर्दा, माझा बाळू हायच तसा देवगुणी.
तर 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 ए बाया, ए ऐक, तुझी थेर लय झाली, जरा हे उंडारणं कमी कर आणि कामाचं बघ काहीतरी.
अरे मायापा, जरा धीरानं धर. अरे काय काम करेल त्यो, अजून शिकायचं वय आहे त्याच.
मग शाळेत तरी जा म्हणाव. आ तो मास्तर ह्याच्या नावानं बोंबा मारून मरायच्या घाईला आला.
तो मास्तर काय सुकायचा शिकवतोय, मीच सगळ्या जगाला शिकवणार आहे.
ऐकलं का? ऐकलं? ह्यो असा वटणीवर नाही यायचा. तुला चार रपाट बसल्याशिवाय सुधारणार नाहीस तू. ये इकडे ये.
ए मायापा, उगाच डोसक्यात राग घालू देऊ नको. थांबतोच का नाही का बस.
खबरदार माझ्या बाळूला असं धाक लावशील तर.
मग काय आरती ओवाळू त्याची? बाळ्या, मायेनं सांगतोय ते ऐक. आपलं चंदुलाल शेडजी आहेत की नाही, तुला कामावर ठेवायला तयार आहेत. त्यांची म्हसरं लाग जा, तेवढंच एक दोन आणं मिळतील.
म्हणून गावाचं शान काढू का? जमायचं नाही. त्यापेक्षा आपली स्वतःची चार मसर घेऊन द्या. नाही चाराची चारशे केली तर मायाप्पा धनगराची अवलाद सांगणार नाही.
बघलं का बघ, तुझ्या पोराची स्वप्न किती मोठी आहेत.
तर तर नुसती स्वप्न बघून पोट भरत नाही. आता जातोस का सुकाळीच्या?
अरे मायापा.
देवा हलसिद्धनाथा, माझ्या बाळूला चांगली बुद्धी दे आणि सुखात ठेव रे बाबा.
गोपाल कृष्ण राधे कृष्ण, गोपाल कृष्ण राधे कृष्ण, गोपाल कृष्ण राधे कृष्ण.
शेटजी, शेटजी आहेस का घरात?
कोण आला रे सकाळ सकाळी डोकं खायला?
मी आहे जी मायबाप.
कोण मायाप्पा? इकडे कशाला आलास बाबा? कर्ज बिर्ज काय मिळायचं नाही बघ, तुला सांगून ठेवते हातात.
अहो अहो, मी धनाचा धनगर, मिळेल त्यात समाधानी असतोय आम्ही. मला कशाला कर्ज? उलट माझ्याच डोसक्यावरला एक भार हलका करायला आलोय मी.
यो यो माझा पोर बाळू, ह्याला तुमच्या पदरी ठेवून घ्या मालक.
अरे काय बाबा डोसकं फिरल्यासारखा बोलतो तू? अरे त्याला ठेवून की माझे दिवाळ काढून घेऊ की काय मी? आधीच व्याज बी वसूल होईना, मला धंदा फार चौपट झालाय. याला पगार काय देऊ? नुसता भूतंड नको माझ्या डोक्याला.
अहो मालक, जे द्यायचं ते द्या, पण हे पोर सांभाळा. मालक पाय धरतो तुमचं, ऐका जरा.
अरे अरे गोपाळ कृष्ण राधे कृष्ण, सोड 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 बाबा, पाय धरू नको. ठीक आहे ठीक आहे, राहू दे त्याला माझ्याकडं, नाहीतर त्याला पगार बिगार मी काय देणार नाही, सांगून ठेवते.
नाही नाही नाही, तुम्हाला काय द्यायचं ते द्या. लय उपकार झालं बघा, लय उपकार झालं मालक. गरीब आहे तरी मी काळजाचा तुकडा आहे, तुमच्याकडे देऊन जातोय बघा. बरं चुकला तर तुडवा त्याला, सांभाळा खरं तरी बी. हा येतो मालक. बाळू बाळू बाळा, व्यवस्थित काम कर. हा येतो मी. हा काळजी घे बाळा, आणि काय आगाऊपणा करू नको. शेठजी जे देतील काम सांगतील ते कर, आणि जे देतील ते खा बाळा. काळजी घे.
धंदा चौपट आहे चौपट आहे म्हणून सांगायचं आणि चौपट मिळवत राहायचं. गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे. अरे अरे ते किती धान्य खाली सांगतो बाबा, काय डोक्यावर तुझे परिणाम झाले काय?
नाही मालक.
अरे सांडू नको बाबा, ते सांडलेलं सुद्धा आम्ही गोळा करून सगळं विकतो व्यवस्थित. आणि ते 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 तिकडचं जे आहे की नाही ते कर्नाटकात हुबळीकडनं धान्य आलं काय रे ते?
हा. होय मालक.
दिवाणजी ते नीट लिहून ठेवा. आणि बेळगावकडच्या नगदीचं काय झालं?
मालक, शेतकरी गरीब आहे, इसार द्या म्हणतोय थोडा.
त्याला व्याजात इसार देऊन आम्ही काय कपने घालून फिरायचे आहे काय? का धंदा सोडून जायचं हिमालयात? नगद मिळते का बघा, नाही तर त्याच्यावर तुम्ही विचार न करता जप्ती आणा.
होय जी मालक.
मालक मालक मालक, अहो ती सावजी कुंभाराची गाय. अहो
काय झालं काय? कशाला बोंब मारत आलेस तू एवढ्या मोठ्यानं? मेली का?
अहो नाही मालक, चारा खाईना झाल्या हो गाय. अहो खरोखरच मरल जर अशी उपाशी राहिली तर.
देखा हो तुम्हाला जरा सुद्धा डोक्याचा भाग नाही. त्याच्या व्याजाच्या वसुली पायी गाय आणले, मेले तर माझं व्याज बुडेल, त्याचं काय रे?
वय मालक, पर पर वैद्य बाबा म्हणतात की काहीच उपाय चालना झालाय हो.
पैसे मी दिलेत आणि ते वैद्यावर विश्वास ठेवू काय? चला बघूया जाऊन काय झालं ते. चला तुम्ही माझ्या बरोबर.
वय चला चला मालक.
शेठजी, सारे उपाय केले, पण गाय चारा खाईल असं काही वाटत नाही.
अरे देवा, चारा नाही खाल्लं तर आता माझा ते पुरा जलम खाऊन टाकणार. अरे अरे अरे, आता कशा होणार वैद्या?
कोण सुक्काईचा म्हणतोय गाय वैरण खाणार नाही? खा ग माऊली खा, इथं माणसाची काळज उपराटी आहेत, त्यांच्या पायी तू त्रास नको करून घेऊ जीवाला. खा ग खा.
रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा. बाळू मामा बैल बैल बैल.
चमत्कार, दिव्य चमत्कार. हा चमत्कार.
वा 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 वा, ते काय चमत्कार व्हायचं ते मला गोपाल कृष्ण पावलं बाबा. बाळू, तू फार मोठं काम केलास. अरे माझी गाय वाचवली तू. देव व्हायस तू देव. तुझ्या पायावर लोटांगण घेतो मी. आज काय पाहिजे ते सांग बाळू तुला.
सुक्काईचा सावकारी करून लोकांनी भेटीला धरतोस? धंदा सोडून दे.
बाळू, तुला चमत्कारी देव मानला तर आम्हाला शानपण शिकवायला लागला काय वर तोंड करून?
तू देव मान नाहीतर राक्षस मान, बाळू धनगर स्वतःच्या मर्जीचा राजा आहे. तुला काय वाटलं गाईला चारा घालून मी तुझ्यावर उपकार केलं? अरे त्या मुक्या जीवाला त्रास नको म्हणून मी तिला आज्ञा दिली, तिच्या मालकाला तरी का त्रास देतोस? धंदा कर पर कुणाचा शाप घेऊ नकोस. मुक्या आणि गरीब जीवांना छळू नको. तुला तुझा धंदा सुटणार नाही आणि मला अशा धनाची चाकरी करण्यात जमणार नाही. सोडून चाललो मी तुझी नोकरी.
खर तर मित्र हो, परमेश्वराच्या अवतार कार्याची सुद्धा वेळ ठरलेली असते. सावकाराचं घर सोडणं म्हणजेच बाळू मामांच्या अवतार कार्याची ही जणू सुरुवातच होती. नाहीतर त्या सावकाराची खोड मोडायला किती वेळ लागणार होता. पण कदाचित कदाचित मामांचं ते उद्दिष्ट नसावं म्हणून तर बाळू मामा त्या सावकाराची चाकरी सोडून तिथून शांतपणे निघून गेले.
तर जावई बापू, असं सगळं अवघड जाग्याचं दुकान आहे बघा. अहो ह्या बायाला त्या चंदूलाल शेटजीच्या घरी चांगली नोकरी लावून दिली, पण ह्यो सुकाईचा तिथं बी राहिला नाही. आता तुम्ही याचं जावई, ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढा.
आता काय तोडगा काढूया म्हणतायसा?
अहो तुमची लेक सत्यवा या बाळूच्या जोडीतली आहे, तेव्हा दोघांचं लगीन उजीवलं तर हे पोर टाळ्यावर येईल जरा.
अहो होय, असं म्हणतासा, मग हाय की आमची तयारी.
ए दाजी, अरे उगा का स्वतःच्या लेकीचं वाळवण कराय निघालायस? मला लगीन करायचं नाही आणि केलासा तर अनर्थ होईल.
बाळू बाळू ऐक, अरे येड्यावानी बोलू नको. अरे संसार कुणाला चुकलाय वय? देवाधिकांनी बी केला, तू नाही म्हणू नको बाळू, ऐक आमचं.
मी लग्नाला तयार आहे, पर जो अनर्थ होईल त्याला तुम्ही बी तयार राहावा म्हणजे झालं. दाजी इसरू न ग. अरे मला संसारात गुतीवशीला तर मांडवात तिरडी बसल.
अरे अरे काळ्या बचा, बोललास का अशुभ? काय तुझ्या शापानं वानवा नाही लागायचा. गप गुमान लग्नाला उभा राहायचं. हा सांगतो.
अरे पर
काय नाही परबीर.
शुभ मंगल सावधान, शुभ लग्न सावधान, शुभ मंगल सावधान.
अरे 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 काय झालं जावई बापू? जावई बापू, अरे काय काय झालं बघा तरी. अरे वैद्यासनी बोलवा, वैद्यासनी बोलवा.
त्याचा काय बी उपयोग व्हायचा नाही, त्याच्या आयुष्याची दोरीच तेवढी.
अरे अरे तू गप की काय बचा. जावई बापू,
त्याला काय बोललं का?
त्याला काय बी बोलू नका, काय बी बोलू नका. जे माझ्या नशिबात लिहिलं होतं तेच झालंय बघ बाळू. बाळू बाळू बाळू, माझ्या लेकीला सांभाळ. होय, आणि या भणीचा बी सांभाळ कर बाळू.
अरे काय झालं
जावई बापू, अहो असं कसं केला? अहो
असं कसं झालं देवा?
ए हर्या, ए अरे हर्या, बाहेर ये सुकाळीच्या. अरे खापल तुझ बघ तुला आता.
ए तुक्या, माझ्या दारात कुऱ्हाड नाचवत आलायस? थांब, तुला इथंच गाडतो उभा.
ए अरे कोणाला सांगायला? ए चल.
अरे अरे कशा पायी भांडता? सक्क भाऊ तुम्ही, असं पक्क वैरी का म्हणून नव्हता सारे?
अरे कुठला सक्का भाऊ यो? हा, याला माझा बांध टोकरलाय, याला आता आज खापल तूच.
ये सुकाळीच्या, ये ये, जमीन माझी आहे, मी सगळ्या वावरात कुठे बी टोकरणार.
अरे सोड.
अरे तुझा काय रे संबंध?
ए अरे तू नुसता पायतरी ठेवून बघ, अरे पायच काढतो तुझा.
ए
गाप सकाळी द्या जमिनी पायी भांडणं तुमची. अरे आईच्या पोटात बाहेर येताना काय एक एक एकर घेऊन आलतासा?
ए बाळ्या, तू मध्ये पडू नकोस, याच मड पडणार बघ आज.
अरे मरा अशीच ही जमीन कुणाला बी मिळायची नाही. अरे जमीन म्हणजे आई आपली, तिला टोकरताय, तुकडे पाडताय तिच. तुम्ही अशी सुधारणार नाही सा. ह्यो बाळू धनगर तुमच्या जमिनीत आज भंडारा फेकतोय. सगळ्या वावरात आता साप फिरतील. तुम्हाला मारायची हौस आली ना व? तुमच्यातल्या कुणी बी तिथं पाऊल ठेवलं तर त्याचा खात्मा होणार. नागराजाच्या तावडीतनं कुणी बी सुटणार नाही.
अरे नाही नाही नाही, अरे बाळू असं करू नकस. अरे पाया पडतो तुझ्या बाळू. हा
वय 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 बाळू, असं करू नकोस. ती जमीन ह्यालाच जाऊ दे, मला काय बी नको, पण आमच्या जीवावर काय उठू नकोस बघ.
वय बाळू वय.
हा, आता कसं वाटणीवर आला असा? अरे हे सारे हितच राहायचं, भांडून काय मिळणार आहे वय? जमिनीचं तुकडं कुणी बी करू शकत नाही. हे तुझं हे माझं, सारा भरम आहे रे बाबानो. हे भरम सोडून द्या. अरे सख्ख भाऊ आहेसा, गुन्ह्या गोविंदानं राहावा.
वय.
बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं.
मला मला
तुझ्या का झाल्यात की रे तुम्हासनी? हा? मग मारू नका कसे?
अहो काय चुकलं ते तरी सांगा.
पैसे घेतायच आणि काम कोण तुमचा बा करल बरे रांडेच्यानो. सुकाळीच्या चांबडी लोळवीन.
काल रानात भांगलाय का आला नाहीस?
अहो मालक, आई लय आजारी आहे, औषध आणाय गेलतो.
अरे मरू दे की तुझी आई, तिथं पाटलाचं काम महत्वाचं.
पाटील पाटील बोललासा एवढंच बोललासा, आईवर काय बोललासा तर जीभ हसडून हातात देईन.
एवढी हिंमत
अरे आहेच हिंमत, तू बी सबुरीनं राहा की. आ नाहीतर बाळू मामाला सांगून भंडारा फुकला तर पार पाटील की लयाला जाईल तुझी.
तुझी त्या बाळ्याच्या जीवावर तुझा माज वैरे दाखवतो चिंगाले का त्या बाळ्याला आणि तुला बी. चला रे, तो बाळ्या धनगर कुठं आहे हुडकूया चला. काय रे बाळ्या, लई मोठा मांत्रिक झालास वय रे, लोकांनी भुलवाय लागलाय जणू.
अरे मी कोण भुलिवणार? भुलिवणारा किसन देव वरती बसलाय, मी आपला त्याचा एक धागा.
असं तुझं सगळं धाग तोडतो आता. हे हाणार ह्याला.
ए पाटला, यो बाळू धनगर ह्या जगात आलाय स्वतःच्या मर्जीनं आणि जाणार बी स्वतःच्या मर्जीनं. गुमान घरला जा, नाहीतर हात उचलशील त्या हाताला लकवा मारेल.
अरे तुझ्या लई तू तोंड वर करून बोला लागलायस तू. हा, आणि तुम्ही बी काय ऐकत राहिला रे? या मोरे बघताय काय? हाना हाना ह्याला. हे घे. आ आ हे काय आखरीत झालं म्हणायचं? बाळ्या बाळ्या जादू टोना करतोय. आता आता तुला धावतोच, तुझ्यापेक्षा मोठा मांत्रिक माझ्याकडे आहे. चला रे चला, याला चांगली अद्दल घडवूया. ये कवड्या बाबा, आता तूच वाचीव रे.
ओम चामुंडावची स्वाहा, ओम भगिनी भागवतरी, ओम ह्रीम ह्रीम क्लीम स्वाहा.
ये कवड्या बाबा, आता तूच वाचीव रे.
ओम चामुंडावची स्वाहा, ओम भगिनी भागवतरी, ओम ह्रीम ह्रीम क्लीम स्वाहा.
लय हालत झाली.
अरे काय झाली हालत तुझी? पाटील की संपूर्ण भिकारी झालास का काय? ओम चामुंडावची स्वाहा.
अरे अरे त्या बाळू धनगरानं हालत केली, त्याला अद्दल घडीव बाबा, तुझा लिंबू फेरीव.
बाळू धनगर, अरे अरे लय लय असं जादूगार माझ्या पुढ्यात आलं आणि गेलं सुद्धा. आता आता कसं लिंबू मारतो आणि त्याची काय हालत करतो बघ असतो. ओम चामुंडा स्वाहा. ओम बगडी भागोदरी, ओम बगडी भागोदरी, ओम बगडी भागोदरी स्वाहा. ओम चामुंडा स्वाहा. ओम ह्रीम बगडी भागोदरी. ये कवड्या बाबाच्या दरबारी ये आणि दाखव तुझा चमत्कार. ए बगडी भागोदरी ये आणि कर कर त्या बाळा धनगराला गार कर. हे काय झालं पाटील? आजपासून असं कधी झालं नव्हतं. माझी धुनी विजली. अरे यो बाळू मांत्रिक नाही, देव आहे देव. त्याच्या माग लागलो तर आयुष्यात तर उठीन मी. पाटील घरला जा बाबा, तू बी घरला जा, मुरगळून पड जा आणि मी बी पडतो, झोपतो.
माझ्यावर करणी करत्यात, उलाटली का नाही त्यांच्यावर? अरे हितना मोर कुणी बी कुणावर बी करणी करील तर माझं नाव घ्या, कसल्या बी करणीचं भय राहणार नाही. <laughs>
हा, चला चला जाऊया चला.
होय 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 होय, असंच करू. राम राम मामा.
राम राम मामा.
का आलायसा सगळी?
मामा मामा, दुष्काळानं आमच्या तोंडचं बी पाणी पळवलंय बघा. होय, आता तुम्हीच काहीतरी चमत्कार घडवा मामा. आमासनी पाणी द्या मामा, पाणी द्या.
अरे खोळे का काय तुम्ही? मी बी तुमच्यासारखाच माणूस आहे, मी काय देव आहे वय रे?
नाही नाही मामा, देवच हायसा तुम्ही. तुमच्यामुळे या धरतीला आधार आहे.
अरे गड्या तसं नसतं बाबा. अरे देवाला दुष्काळ पाडायचा असेल तर त्याच्या निर्णयात मी काय ढवळाढवळ करणार? आणि असं जर मी कराय गेलो तर समधी सृष्टी धोक्यात येईल की. उद्या मला जसं पाहिजे तसं मी करवून घ्या लागलो तर जग चालणार कसं रे गड्या? अरे त्यानं जी दिलेलं असतं ते सुख असू दे नाहीतर दुःख, ते त्याचा प्रसाद हाय, त्यात आपण ढवळाढवळ नाही करायची.
मामा, आम्ही टाच घासून मरणं देवाला पाहिजे होय. मी साकडं तरी घाला त्याला. लेकरानं मागितलं तर आई नाही म्हणती होय.
होय मामा, काही तर करा बघा.
होय, तुम्ही साकडं घालाच.
ठीक आहे बाबानो, तुम्ही म्हणताय तर बघतो प्रयत्न करून.
अरे ये वरुण राजा, अरे असं का रुसलायस लेकांवर? अरे नुसती मजा बघत बसतोस होय कोरड्या डोळ्यानं. अरे पडकी सुकाळीच्या, हे जग तूच बनवलंस ना मग ते जग जगाय पाहिजे का नको? आता ये नाहीतर वनवा भडकल. वाढ लवकर, तुझ्या लेकरांसाठी ढगाची फाळ भरून ये. अरे ये वरुण राजा, अरे लेका ये, आबाळ भरून ये. आला रे पाऊस आला. <laughs> काळ्या ढगांची पुण्याई घेऊन आला, आला रे आला. हाय ग, हा केलं लोकांच्या साठनं जेवढं करायचं तेवढं केलं. आता शांत व्हावं म्हणतो. काय रे लेखानो?
मामा मामा असं काय बी वंगाळ बोलू नका.
अरे मला आदमापूरला घेऊन चला, तिथं माझी मरगुबाई वाट बघतीया. अरे तिच्या मांडीवर डोसकं ठेवून जरा विश्रांती घेऊ दे की मला.
नग नग मामा, नग, अहो नग, आम्हाला ते सोडून जाऊ नका मामा.
अरे खोळी का काय तुम्ही? मी कुठं जातोय? या पृथ्वीच्या आधीचा जन्म आहे माझा. अजून चंद्रा सूर्य आहे ती तवर राहणारच की मी. ह्या जगात मी नाही असं कवा समजू नकासा. अरे तुमच्या श्वासात भरून राहीन मी. ज्या दिवशी जगातली समधी झाडं उभ्या उभ्या पेट घेतील त्या दिवशी मी नाही असं समजा. आता नुसतं देहाचं कापड जीर्ण झालं म्हणून सोडून द्यायचं. परगड्या आत्मा कधी जीर्ण होतो का रे? तो तुमच्यातच राहणार. त्याला तुम्ही अंतर देऊ नका, मग मी बी तुम्हाला अंतर नाही देणार. आणि एक सांगतो, माझ्या माघारी माझी बकरी बिकरी काही नाहीत. जोपर्यंत तुम्हाला सांभाळता येतील तवर सांभाळा, आणि ज्या दिवशी जमणार नाही त्या दिवशी आदमापूरच्या डोंगरात सोडून द्या. डोंगरातल्या दगडांनी माझी बकरी नाही सांभाळली तर बाळू धनगर नाव नाही सांगणार. चला चला मला घेऊन चला आदमापुरात, चला.
मरी आई, हे देवी आई, अग या तुझ्या देवरूपी लेकराचा शेवटचा दंडवत स्वीकार कर. आता मला तुझ्या मांडीवर थारा दे बाई, थारा दे माय, थारा दे. अगं तुझ्या या बाळकाला थारा दे, मायेची ऊब दे. मला तुझ्या मांडीवर सुखाची झोप दे ग माय. हे मरी आई देवी, आता थकलो ग पार, बस दे विश्रांती मला.
बाबा, अहो आता आम्ही काय करायचं? बोरक झालो आम्ही बाबा. बाबा, बाळू बाबा, आता आम्ही कुणाकडे बघू? माऊली.
रात दिन.